प्रभाग क्रमांक चारचे नगरसेवक योगीराज गाडे यांच्या निमित्त प्रभागातील नागरिकांकरता मोफत नेत्र तपासणी तसेच मोफत नंबरचे चष्मे वाटप कार्यक्रम नुकताच पार पडला तारापूर येथील सिंधी पंचायत जनरल हॉल या ठिकाणी थोरात आय क्लिनिकच्या सहकार्यातून पार पडलेल्या सामाजिक उपक्रमाचा नागरिकांनी लाभ घेतला विद्यमान खासदार निलेश लंके त्यांच्या पत्नी सौ राणीताई लंके यांच्या हस्ते शिबिरात सहभागी नागरिकांना मोफत चष्म्याचं वाटप करण्यात आलं आयोजित कार्यक्रमाप्रसंगी संभाजी कदम भगवान फुलसौंदर अभिषेक कळमकर बाळासाहेब बोराटे संजय शेडगे राजू भगत महेश मद्यान राजेंद्र कंत्रोड दामोदर भटेजा सतीश पूजा राजू गोरे वैभव सांगळे हर्षद हर्षदेचा डॉक्टर थोरात यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते नगरसेवक योगीराज गाडे यांनी राबवलेल्या कौतुक करत सौर आणि आज या ठिकाणी नगरसेवक योगीराज गाडे व थोरात आई क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमानाने नेत्र तपासण्या शिबिर व नंबरचे चष्मा वाटप या वा ठिकाणी अतिशय चांगला समाजसेवक म्हणून नगरसेवक योगराज आणि अतिशय छान असा एक नेत्र तपासणी आणि नंबरचे चष्मे वाटप या ठिकाणी शिबिर ठेवलं आणि अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी त्यांना मिळाला आणि या ठिकाणी आज मी आले आणि या शिबिराला मी माझ्या वतीने तसेच खासदार के साहेब यांच्या वतीने मी या शिबिराला व योगीराज भाऊ गाडे यांना पुढील वाटचालीस खूप खूप अशा शुभेच्छा देत्यांनी थांबते तर थोरात आय क्लिनिकच्या सहकार्यातून आयोजित या मोफत नेत्र तपासणी मोफत चष्मे वाटप व सवलतीच्या दरात मोतीबिंदू शिबिरा संदर्भात बोलताना नगर दिली नगरसेवक योगराज गाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या शिबिराचा आठशे सत्तरहून अधिक नागरिकांनी लाभ घेतला आज शिवसेनाच्या वतीने व मित्रपरिवाराच्या वतीने आज आम्ही नगर शहरात तारकपूर या भागात नेत्र तपासणीचं मोफत शिबिर व वाटपचं आ, एक शिबिर आयोजन केलेलं आहे खरं आपण पाहिलं तर जे परमेश्वरांनी आपल्याला आरोग्य दिलेले आहेत जे आपले शरीर दिले आहेत आपले दात असतील डोळे असतील हात पे असतील याचे खरं आपण आभार मानले पाहिजे की ज्या गोष्टी आपल्याला परमेश्वरांनी दिल्या आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून नाही त्या गोष्टींच्या मागे पळत राहतो आयुष्यभर पैसा असो किंवा जे जागतिक आज आपल्याला एवढं लोकांना स्ट्रेस वाढलेलं आहे तर लोक ह्या माग आपल्या शरीराकडे बघणं विसरतात आणि खरंच आपल्या दृष्टीमुळे आज आपल्याला सर्व काही दिसतं तर ज्या आपली दृष्टी जे आपल्याला दिसतं ते आपल्याला मेंदूला मेसेज पाठवून एक चित्र तयार करून आज आपल्या देन देन दिवसात आपले डोळे किती महत्वाचे आहेत हे आपल्याला कळतं तर त्यामुळं पैशाच्या अभाभावी बऱ्याच जणांना नेत्र तपासणी करता येत नाही किंवा तपासणी जात नाही खरं पाहिलं तर एक तपासणीला सहाशे सातशे रुपये उकडीला लागतात आज शहरी भागात तर यासाठी अनिलभाई राठोड यांच्या यांनी नेहमी पंचवीस वर्ष नेत्र तपासणीचे शिबिर आयोजित आयोजित नेहमी केलेले आहेत पण यास फरक एवढाच आहे की नेहमी मॅन्युअल व्हायचं यास आम्ही चांगली ऍडव्हान्स मशीन आणलेली आहे त्या माध्यमातून हे डोळे तपासणीचं काम चालू आहे सर्वांना विनंती की या योजनेचा लाभ घ्यावा मी खासदार निलेश लंके साहेब व त्यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी या शिबिराला भेट देऊन आमचं प्रोत्साहन वाढवल्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि आज सर्वजणांनी इथं मोठ्या संख्येत उपस्थित राहून या योजनेचा लाभ घेतला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र